रक्षाबंधननिमित्त आपल्या भावांना राखी बांधण्यासाठी माहेरी आलेल्या बहिणीला परत सासरी सोडायला जात असताना झालेल्या मोटारसायकल अपघातात भावाचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घोटण येथे नुकतीच घडली आहे. अक्षय विजय मरकड असं अपघातात मृत पावलेल्या युवकाचं नाव आहे. सोलानापूर येथे सासरी राहत असलेली बहीण सौ अश्विनी महेश खरात ही रक्षाबंधनानिमित्त आपल्या दोन भावांना राखी बांधण्यासाठी दोन दिवसांपूर्वी मिरी येथे आपल्या माहेरी आली होती. शनिवारी एकतीस ऑगस्टला आपल्या बहिणीला पुन्हा सासरी सोडण्यासाठी तिचा लहान भाऊ अक्षय विजय मरकड हा हिरो होंडा स्प्लेंडर कंपनीच्या मोटरसायकलवरून जात असताना शेवगाव तालुक्यातील घोटण येथे समोरून मोटरसायकलवरून आलेल्या मद्यपीनं जोरदार धडक दिल्यानं मोठा अपघात झाला. सदर अपघातात अक्षय याच्या डोक्याला गंभीर मार लागल्यानं मोठा रक्तस्राव झालाय. त्यास स्थानिक नागरिकांनी उपचारासाठी तात्काळ रुग्णवाहिकेतून शेवगाव येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल केलंय, परंतु उपचारापूर्वीच डॉक्टरांनी त्यास मृत घोषित केलंय. घटनेची माहिती मिळताच आमदार मोनिकाताई राजळे, भाजपाचे जिल्हाध्यक्ष अरुण मुंडे, वंचितचे प्रदेशाध्यक्ष किसन चव्हाण, भाजयुमोचे जिल्हा सरचिटणीस उमेश भालसिंग यांनी पोलीस प्रशासन आणि आरोग्य विभागाच्या अधिकाऱ्यांशी संपर्क करून नातेवाईकांना सर्वतोपरी सहकार्य करण्याच्या सूचना दिल्यात. यावेळी मिरी येथील अनेक युवकांनी शेवगाव ग्रामीण रुग्णालयात धाव घेत गर्दी केली होती. अक्षयच्या निधनाचं वृत्त कळताच मीरा मिरी पंचक्रोशीतील अनेकांनी हळहळ व्यक्त केली आहे. सदर अपघातात मोटारसायकलवर आलेली बहीण अश्विनी हिला किरकोळ दुखापत झाली आहे, परंतु ती बेशुद्ध अवस्थेत असल्यानं तिला उपचारासाठी खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. तर या अपघातात तीन वर्षाच्या भाच्याला दुखापत न झाल्यानं दैव बलवत्तर म्हणून बहीण आणि भाचा यांचा अपघातातून बचावलेत.